नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. राजकारणात एक मोठी खळबळ माजली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या पराभवाची जबाबदारी घेत राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. मंगळवारी जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीची अत्यंत निराशाजनक कामगिरी झाली. राज्यात सत्ताधारी महायुतीला अवघ्या सतरा जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीने तीस जागांवर विजय मिळवला. विशेषतः भाजपने अत्यंत सुमार कामगिरी केली. अवघ्या नऊ जागा मिळाल्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या पराभवाची जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांनी आपल्या राजीनाम्याची तयारी दर्शवली आहे आणि भाजपच्या ने-, ज्येष्ठ नेत्यांना आपला राजीनामा स्वीकारण्याची विनंती केली आहे. फडणवीस यांची अपेक्षा आहे की त्यांनी पूर्ण वेळ विधानसभेसाठी झोकून काम करण्याची त्यांना संधी मिळावी. फडणवीस यांनी मान्य केले की महाराष्ट्रात आम्हाला अपेक्षित यश मिळाले नाही. विरोधकांनी संविधान बदलवण्यासाठी संबंधीचा एक नरेटिव्ह सेट केले होते, ज्याला उत्तर देण्यात आम्हाला अपयश आले. कांदा, सोयाबीन, कापूस यासारख्या प्रश्नांवरही सरकारला टीका सहन करावी लागली. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी फडणवीसांवर जोरदार हल्ला चढवला आहे. त्यांनी आरोप केला की फडणवीस यांच्याविषयी महाराष्ट्राच्या जनतेमध्ये नकारात्मक भावना आहे आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर कारवाई करण्याची तयारी सुरू केली आहे. सुषमा अंधारे यांच्या मते भाजपच्या मुख्यमंत्री पदासाठी विनोद तावडेंचे नाव पुढे येण्याची शक्यता आहे. यामुळे फडणवीसांच्या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर तावडेंचा उदय होण्याची शक्यता वर्तवली जाते. मित्रांनो, या सर्व घटनांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होऊ शकतात. देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व संपुष्टात आले असल्याची शक्यता निर्माण झाली. आता पाहूया की भाजपच्या नेतृत्वाने कोणते निर्णय घेतले जातात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात कोणत्या नव्या चेहऱ्यांचा उदय होतो. मित्रांनो, आपल्याला याविषयी काय वाटते? देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा योग्य आहे का? याबद्दलची आपली मते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला आगामी व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.